नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. मंडळी, कसं काय, बरं आहे ना? कुस्तीची फार मजा घेते मित्रांनो. आपले व्हिडिओ फार चालते आणि आपल्यासाठी एकापेक्षा एक तुफानी कुस्ती मी घेऊन येत असतो मित्रांनो. तर व्हिडिओला एन्जॉय करत राहा. आपले खानदेश कुस्ती मैदानचे व्हिडिओ मित्रांनो. वाकी कुस्ती मैदान, वाकी कुस्ती मैदानला ऋतिक राजपूतचे हाजरी लागलेले मित्रांनो. सुनील पलान ओढाण्याचे पण हाजरी लागलेले वाकी कुस्ती मैदानला. अनिल पैलवान लखमापूर, योगेश शेरे आणि एकापेक्षा एक तुफानी पैलवानने वाकी कुस्ती मैदानला हजेरी लावलेले मित्रांनो. तर वाकी कुस्ती मैदान एका वर्षाला पोळाच्या दिवशी झालं होतं मित्रांनो आणि मागच्या वर्षी अनंत चतुर्थीच्या दिवशी वाकी कुस्ती मैदान पार पडलं होतं आणि आज अनंत चतुर्थी आहे मित्रांनो. तर सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि कुस्ती शौकीनाची नजर आहे वाकी कुस्ती मैदानवरती. तर वाकी कुस्ती मैदानचा खास अपडेट आपल्यासाठी इन्फो युट्यूब चॅनलवरती घेऊन आलो मित्रांनो. तर या वर्षी वाकी कुस्ती मैदान होणार नाही मित्रांनो, याची सर्व कुस्ती प्रेमींनी नोंद घ्यायचे. तर या वर्षी वाकी कुस्ती मैदान केव्हा होणार त्याचा खास अपडेट आपल्याला इन्फो युट्यूब चॅनलवरती मिळणार आहे मित्रांनो. बरेच पैलवान, कुस्तीप्रेमी, कुस्ती शौकीनांनी मला काल फोन केले, वाकी कुस्ती मैदान या वर्षी केव्हा होणार त्याचा खास अपडेट आपल्याला इन्फो चॅनलवरती मिळणार आहे. पण मित्रांनो, अनंत चतुर्थीच्या दिवशी म्हणजे आज वाकी कुस्ती मैदान नाही आहे मित्रांनो, याची सर्व कुस्ती प्रेमींनी नोंद घ्यायचे मित्रांनो. आपल्यासाठी खास अपडेट घेऊन आलो होतो मित्रांनो. व्हिडिओ आल्यास इन्फो युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्यासाठी प्रवीण पैलवानची तुफानी कुस्ती आणि आपल्यासाठी देवा थापाची तुफानी कुस्ती. तर व्हिडिओला एन्जॉय करा मित्रांनो.